नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिलीपासून ते दहावी पर्यंतच्या शालेय स्पर्धा परीक्षांची आपण इत्यंभूत माहिती घेत होतो. कोणकोणत्या शालेय स्पर्धा परीक्षा या कोणत्या कोणत्या इयत्तेत असताना आपण देऊ शकतो याविषयी माहिती घेतली. आता आपण येऊन पोहोचलोय दहावीसाठीच्या शालेय स्पर्धा परीक्षांविषयी माहिती घेणार. लक्षात घ्या, दहावी ही फार इम्पॉर्टंट आहे. दहावी म्हणजे तुमची बोर्डची एक्झाम होणार आहे. यामध्ये तुम्हाला होल सिलेबसवरती सगळे मार्क्स तुमचे काउंट होणार आहे. पहिल्या चॅप्टर पासून शेवटच्या चॅप्टर पर्यंत तुम्हाला रिव्हिजन करणं, त्याचे सराव प्रश्न सोडवणं, कारण की ही जी आपली रेग्युलर शाळेतली परीक्षा होते तशा पद्धतीची नाही होत. ही एक वेगळ्या लेवलची परीक्षा आहे आणि हिच्यावरती तुमचं करिअर फॅक्टर हे डिसाइडिंग होत असतं की तुम्ही अकरावी बारावी जाणार आहात, डिप्लोमाला जाणार आहात की वेगळे कोणते कोर्सेस करणार आहात. त्यामुळे दहावी दहावीचा अभ्यास करताना काळजीपूर्वक तुम्ही काळजी इतकी घ्यायची आहे. या ज्या परीक्षा आहेत शालेय स्पर्धा परीक्षा, तर एक गोष्ट इथे नक्की नमूद करून ठेवा, हे तुमच्या दहावीच्या सिलेबसवरच होणार आहे, यात वेगळं काही विचारणार नाहीये. आता दहावीच्या सिलेबसवरती कोणत्या कोणत्या परीक्षा कंडक्ट होत असतात, तर राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा, ज्याला आपण एन टी एस म्हणत असतो, नॅशनल टॅलेंट सर्च, सध्या या परीक्षेला स्थगिती आलेली आहे. हिच्या संदर्भात आपण नंतर बोलूया. हिच्याबद्दल काही माहिती असेल, अपडेट असेल तर मी ते तुम्हाला नक्की देईल. त्यानंतर महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षा एम टी एस ही परीक्षा दरवर्षी कंडक्ट होत असते आणि तुमच्या दहावीच्या विषयांवरतीच ही परीक्षा होत असते. म्हणून तुमचा दहावीचा एखादा विषय जर वीक असेल तर तो स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला ह्या परीक्षेमधून एक पुटअप मिळेल आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने दहावीच्या बोर्डात त्या पेपरमध्ये मार्क्स मिळवू शकतात. Olympiad same as it is आठ विषयांसाठी आहे. याच्या पण डिटेल्स मी व्हिडिओ सिरीज तुमच्यासाठी आणणार आहे, तर ती मी ती तुम्ही क्रॉस चेक करा. नवोदय इयत्ता अकरावीच्या प्रवेशासाठी, ज्यांना इयत्ता सहावीमध्ये नवोदयला प्रवेश मिळाला नाही किंवा नववीला प्रवेश मिळाला नाही, त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर कधी अकरावीसाठीच्या जागा खाली असतील तर त्यांच्यासाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. कारण की नवोदय इथे काही वेगळा सिलेबस घेत नाही, सेम ॲज it is तुमच्या दहावीच्या सिलेबसवरतीच परीक्षा कंडक्ट होणार आहे. दहावीचे बोर्डाचे पेपर संपल्यानंतर नवोदय परीक्षा ही कंडक्ट करत असतं. अजून तुम्हाला काही शालेय स्पर्धा परीक्षांविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करू शकतात. आणि हा, तुम्ही हा चॅनल जो आहे तो तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवत नाहीये, म्हणून ह्या चॅनलची लिंक तुम्ही शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या कमेंट्स येऊ देत जा, तुमचे प्रश्न काय आहेत ते आम्हाला विचारत जा, त्यावर आम्ही त्या संदर्भात एक नवीन व्हिडिओ बनवून घेऊन येऊ तुमच्यासाठी. काही अजून डाऊट्स असतील तर खाली आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही तिथे संपर्क करू शकतात. ठीक आहे, दहावीच्या विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. दहावीच्या वर्षासाठी खूप चांगला अभ्यास करा, खूप चांगले मार्क्स मिळवा आणि सोबत या परीक्षा पण देत राहा. या परीक्षांसाठी काही गायडन्स लागलं तर आम्हाला विचारत राहा. धन्यवाद.